पुढच्या यात्रेला जातात. तिथून श्री दत्तात्रय प्रभू यांच्या आशीर्वादाने चक्रपाणी महाराज द्वारकेपर्यंत पोहोचलेले. तिथं दररोजचा त्यांचा नितिक्रम आहे. गोमती नदी झाडायची, सुपामध्ये कचरा भरायचा आणि तो कचरा भरून गोमतीमध्ये टाकायचा. गोमतीच्या पूर्ण परिसराला ते इथून तिथून झाडतायत, इथून तिथून झाडतायत आणि झाडत झाडत त्याच गोमतीचा कचरा उचलायचा आणि बाजूला नेऊन टाकायचा. काही कचरा गोमतीमध्ये टाकायचा, काही कचरा बाहेर टाकायचा. अशा पद्धतीचा त्यांचा दिनक्रम चालू आहे. चक्रपाणी महाराजांचं जे चरित्र आहे ते चरित्र आपल्याला शिकवतं की बाबांनो, नसेल तुम्हाला नद्या झाडता येतील, नसेल तुम्हाला गावठे झाडता येतील, नसेल तुम्हाला वडे नाले झाडता येत असतील, अरे कमीत कमी आपला परिसर तर स्वच्छ ठेवा. स्वच्छतेचा संदेश आहे, स्वच्छतेचा संदेश आहे. आणि मग पवित्रता किती प्रकारे महत्वाची आहे. पवित्रता ही नुसती बाह्य अंगाने महत्वाची नाही आहे की बाहेर स्वच्छ दिसतंय, मग कपडे स्वच्छ सफेद दिसतायत, मस्तपैकी टोपी कडक दिसते, हातामध्ये दोन चार अंगठ्या दिसतायत, पायामध्ये सुंदर चपला दिसतायत. ही स्वच्छता महत्वाची देवाला अपेक्षित नाहीये. समाजाला भलेही ही स्वच्छता अपेक्षित असेल, परंतु देवाला ही स्वच्छता अपेक्षित नाहीये. देवाला तीन प्रकारे स्वच्छता अपेक्षित आहे, एक कायिक, एक मानसिक, एक वाचिक. तीन प्रकारची स्वच्छता अपेक्षित आहे. ती तीन प्रकारची स्वच्छता, एक कायिक स्वच्छता, एक शाब्दिक स्वच्छता, एक वाचिक स्वच्छता आणि एक मानसिक स्वच्छता. मनाने कुणाचंही वाईट चिंतन करू नका, ही स्वच्छता खूप महत्वाची आहे. काही माणसं तोंडाने खूप सुंदर बोलतात, गोड बोलतात, मधुर मधुर बोलतात, पण मनामध्ये याचा जाळ झाला पाहिजे, हा निघून गेला पाहिजे, याचं वाटोळं झालं पाहिजे, असं चिंतन करतात. तुमचं शुभ होताना बघून काही माणसं चिंतित होत असतात, याला शुभचिंतन म्हणता येणार नाही. हे शुभचिंतन काही कामाचं नाही. तुम्ही मोठे होताय, तुम्ही श्रेष्ठ होताय, तुम्ही पदस्थ होताय, तुम्ही श्रीमंत होताय, असं बघूनही काही माणसं जळत असतात. माणसांना नुसतं एखादं तुमचं वैभव बघून जर त्यांची परीक्षा जर तुम्हाला खरी घ्यायची असेल ना, तर तुमच्याकडे एखादी चांगली प्रगतीचे लक्षणं दिसू द्या. तुमच्या वाईट अवस्थेमध्ये कुणी तुम्हाला सांगायला येणार नाही, वाईट अवस्थेमध्ये तुमच्या कुणी जवळ फिटकणार नाही. पण जेव्हा तुमच्याकडे थोडंफार यायला लागेल ना, त्यावेळेस त्या मधमाशा जशा गोळा होतात तसे ते पोळ्याभोवती त्या लोक गोळा होत असतात, तशा पद्धतीने. पण त्यावेळेस आपल्या लक्षात ठेवायचं असतं की आपल्याला ज्या वाईट समयाला ज्यांनी आपल्याला साथ दिली तोच आपला नातेवाईक आहे, तोच आपला खरा मित्र आहे, तोच आपला खरा दोस्त आहे. कारण असतील शिते तर जमतील भूते, हे ठरलेलं आहे. माया तेरे तीन नाम, कबीरजी म्हणतात की माया तेरे तीन नाम, परशा परशु परसराम. माया जर तुमच्याकडे असेल, खिशामध्ये पैसा असेल, तुमच्याकडे पैसा पाणी जर असेल ना, तुमचे आवाज द्यायची सुद्धा पद्धत बदलून जाते. ज्याच्याकडे काही नसेल, गरीब बिचारा असेल, भले तो खानदानी असू द्या, पाटील असू द्या, सावकार असू द्या, काही असू द्या, कोणाचाही पोरगा असू द्या, पण तर काही नसेल तर त्याला लोक म्हणतात, ए परशा इकडे ये.
काम आहे तुझ्याशी इकडे. इज्जतीनं मोठा भले पंचवीस तीस वर्षाचा पोरगा असू द्या, माणूस असू द्या, पण इज्जतीने देत नाही. पण तोच गावातला एखादा सदस्य होऊ द्या, तोच गावातला एखादा कामगार होऊ द्या, तोच एखादा तंटामुक्तीचा अध्यक्ष होऊ द्या, मग त्याला भलेही तो लहान असला, म्हातारा साठ वर्षाचा सत्तर वर्षाचा माणूस म्हणतो, परसराम अरे इकडे ये ना बाबा, तुझ्याशी एक काम आहे. तेच त्याच्या पुढं थोडंसं त्याची ताल तालुक्याशी ओळख होऊ द्या, तालुक्यातले जाणं येणं होऊ द्या, त्याच्या त्याच्याकडे तांदळाचा पैसा चांगला येऊ द्या, गाड्या घोड्या येऊ द्या, मस्तपैकी त्याचं घरदार चांगलं होऊ द्या, मग त्याला लोक त्या नावाने हाक मारती नाही आहे. त्याला परशाही म्हणती नाही, परशुही म्हणती नाही, परसरामी म्हणती नाही, त्याला शेठ म्हणतात, त्याला सहन दादा म्हणतात, त्याला भाऊ म्हणतात, त्याला मालक म्हणतात. माया तेरे तीन नाम, मायेनं नाव बदलत असतात. म्हणून आपण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला जी इज्जत मिळतीये ती मायेची आहे की आपल्या गुणांची आहे. दादा एक वाक्य, महत्वाचं वाक्य सांगतो तुम्हाला, पैशाने मिळणारी इज्जत कापुरासारखी उडून जाणारी इज्जत आहे, पण तुमच्या सद्गुणांनी मिळणारी जी इज्जत आहे ना, ती दगडावरती उमटणारी अक्षर आहे, दगडावरती सदैव लिहून ठेवणारी अक्षर आहे, लिहून ठेवल्या जाणारी अक्षर आहे. म्हणून त्या अक्षरांना आपल्याला जगत असताना हे चक्रपाणी चक्रपाणी महाराजांच्या चरित्रातले जे जे महत्त्वाचे पैलू आहे ते महत्त्वाचे पैलू, ते डांगऱ्याचं ते जोगऱ्याचं चरित्र का असेना, कामाख्याचं चरित्र का असेना, बाकी इतरही त्यांची चरित्र का असेना, पण ती चरित्र खूप सुंदर रीतीने आहे. त्यांना श्री गोविंद प्रभू बाबा भेटायला येतात वृद्धपूरवरून. ते गोविंद प्रभू बाबा आले, आल्यानंतर दोघांनी संवाद कसा साधला असेल हो? या बसा, उठा, चहा घ्या, पाणी घ्या, असा काही संवाद नाही. आले, बसले. त्या गोविंद प्रभू बाबांनी जे काही दंड दंडपटू बांधलेला होता, थोडीफार देवपूजा होती, ती उचलली, फेकून दिली, ते सगळे देवारा मोडला आणि ते गंगेमध्ये टाकून दिला आणि त्यांच्या पाठीवरती खराटा मारला, डोक्यावरती सूप मारला. अरे तू हे कार्य करण्यासाठी, स्वतःची देवपूजा करण्यासाठी जन्माला आलेला नाही आहे, तू अनेकांचा उद्धार करण्यासाठी जन्माला आलेला आहे, अनेकांना वेद बोध देण्यासाठी जन्माला आलेला आहे, तू पुढचं कार्य सुरू कर. अवतारांनी ह्या ज्या बोध दिलेल्या आहे ना, त्या परंपरा दिलेल्या आहे, त्या परंपरा आपण जपल्या पाहिजे. स्वच्छतेच्या संदेशातून मी तुम्हाला सांगत होतो की मानसिक दौर्बल्य काही कामाचं नाही आहे. मनाने खचलेली माणसं, मनाने खुचित असलेली माणसं, मनाने खजील असलेली माणसं, मनाने कमजोर असलेली माणसं, मनाने संकुचित असलेली माणसं स्वच्छ म्हणता येणार नाही दादा. वरून स्वच्छ आहे, काय वरून सुंदर आहे, पण आतून कुजलेली माणसं काही कामाची नाही. चक्रपाणी महाराज म्हणतात की अशांना कचरा म्हणून झाडून गोळा करावा आणि नदीमध्ये टाकून द्यावं. ही माणसं गोळा नसलेली बरी, जवळ नसलेली बरी. एक मानसिक स्वच्छता महत्वाची, दुसरी शाब्दिक स्वच्छता महत्वाची. ऐसी वाणी बोलिये मन का आपा न खोये, औरन को शीतल करे आप हो शीतल होय. असं बोललं पाहिजे.
की बोलल्यानंतर समोरच्याला असं वाटावं की हा माणूस भलेही रागाने बोलतोय पण आपल्यासाठी बोलतोय. काही काही माणसं प्रेमाने बोलतात पण अशी बोलतात, वसकून बोलतात, टाकून बोलतात की जेणेकरून त्यांचे प्रेमाचे बोलसुद्धा ते कारल्यामध्ये घोळलेले वाटत असतात. एखादी माणसं रागाने सुद्धा अशी बोलतात की जसा हा माणूस साखरे साखर पिऊन आला, खाऊन आलेला आहे, गुलाबजामुनमध्ये घोळलेले त्याचे बोल असतात. म्हणून ऐसी वाणी बोलिये मन का आपण. कितीही राग येऊ द्या, कितीही वाईट होऊ द्या, कितीही चुकीचं होऊ द्या, शेवटी समोरच्याचे विचार आहे. बऱ्याचदा तुम्हाला संसारामध्ये फेस करत असताना, तोंड देत असताना मुलं वाईट वागतात, चुकीचं वागतात, मुलं उद्धटवाणी बोलतात किंवा ऐकत नाहीये किंवा पत्नी ऐकत नाहीये, म्हणून त्यावेळेस तुम्हाला ते बोलावं वाटत असेल, राग येतो, अनावर होतो. पण दादा गंमत अशी आहे की ही पृथ्वी रागाने कंट्रोल होणारी नाही आहे. हा समाज रागाने जवळ करता येणार नाही आहे. हा समाज फक्त सौहार्दाने म्हणजे स्नेहाने, प्रेमाने जवळ करता येणारा समाज. नाही तर संतांनी सांगून ठेवलेले आहे की जेव्हा जर तुमच्याकडं जीवन चांगलं असताना प्रेम नसेल, जर तुमच्याकडं चांगलं असताना स्नेह नसेल, ममता भाव नसेल आणि समजून घेण्याची भूमिका नसेल, तर झाल्या अहीन शक्ती नाक डोळे गळती आणि सांडून या पळती रांडापोरे. बाईल म्हणे हे आता मरता तरी बरे आणि नाशिले घर तुमकोनिया. त्यावेळेस अशी गत होत असते. म्हणून स्वार्थ महत्त्वाचा आहे. आताची बरीचशी आमच्या भागातली जी सुज्ञ मंडळी ना, आवर्जून वाटण्या जरी झाल्या तरी दोन पाच गुंठे दोन पाच एकर जवळ ठेवतात, थोडंफार सोनं नाणं आपल्या पदराला बांधून ठेवतात. त्यांना ह्या गोष्टी माहिती आहे की जर आपण सगळं दिलं आणि तशा गोष्टी झालेल्या आहे, अशा गोष्टी झालेल्या होतात. आपण म्हणतो की ज्यांना तळहाताच्या फोडासारखं आपण अडीच वर्षापर्यंत ती माऊली त्याला तळहाताच्या फोडासारखं जपत असते, पंधरा महिने त्याला दूध पाजत असते, पंधरा महिने. पण शेवटच्या समयाला एक महिना तुम्ही बिस्ताऱ्यावरती पडू द्या, एक महिना तुम्हाला काहीतरी आजार होऊ द्या, ते पोरगं आपली संडास काढत नाही, लघवी काढत नाही. ती जी नात्यातली जी धर्माची असते सून, ती कचित काढते, ती कदाचित काढायला तयार होते, परंतु आपली जी रक्ताची असतात, बाईल म्हणे हे आता मरता तरी बरे, अरे मर बाबा कशाला जगतो, म्हणून तीही सोडून जाते. पण <clears throat> ह्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी ना या जीवनामधून आपल्याला लक्षात आल्या पाहिजे. याचं जे सगळ्यात महत्त्वाचं मूळ आहे ते मूळ म्हणजे शब्द. आपले जे काही वाणीचं दौर्बल्य आहे, वाणीची स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. वाणी सुंदर असली पाहिजे. माणसाने बोलत असताना भान ठेवलं पाहिजे. कशाचं भान? ते वेळेचं भान, समोरच्याच्या इज्जतीचं भान, समोरच्याच्या मनाचं भान. कितीही तुम्ही काही माणसं पटकन बोलतात, पटकन रागावतात आणि बोलल्यानंतर मग त्यांनाच पस्तावा येतो की अरे आपण असं बोलायला पाहिजे नव्हतं, असं बोलल्यानंतर समोरच्याला दुखलं, मग ते दुखल्यानंतर नंतर ते भले हात फिरवतात, जवळ घेतात, पण ते एकदा कप तुटला, ग्लास तुटला, काचेचं भांडं तुटलं, त्याला फेविक्विकने जोडून भले ते जुडल्यासारखं दिसत असतं, पण त्याच्या रेषा, त्याचा लिकेज काही जात नसतं. म्हणून झाल्यानंतर पस्तावा करण्यापेक्षा या पृथ्वी तलावरती कोणीही कोणासाठी जन्माला आलेलं नाही, एवढं वाक्य फक्त लिहून ठेवायचं. कोणीही कोणासाठी जन्माला आलेलं नाहीये, जे ते ज्याच्या त्याच्या कर्माने जन्माला आलेले आहे. आणि तुम्ही कितीही प्रयत्न करा, म्हणजे इकडून जर तुम्ही आंब्याच्या झाडाची एखादी फांदी तोडली आणि तिकडं लिंबाच्या फांदीला जाऊन चिटकवली, तिला कलम केला, मग तिला आंबे लागतील का हो? लिंबाच्या झाडाच्या फांदीला जर आंब्याची झाडाची फांदी कलम करून लावली, ती दिसल दोन दिवस हिरवी दिसल, तीन दिवस हिरवी दिसल, चौथ्या दिवशी वाळूनच जाणार. तिच्याकडून तुम्ही अपेक्षा करू नये की याला सुद्धा सगळे आंबे लागले पाहिजे. तुम्हाला अशी कल्पनाच करता तुम्ही कामा नये की याच्या ज्या गुठळ्या आहे, लिंबोळ्या आहे, ह्या गोड लागल्या पाहिजे किंवा आंब्यासारखे लागले पाहिजे. नाही लागू शकत. प्रत्येक व्यक्ती निराळा आहे, प्रत्येक कॅरेक्टर वेगळे आहे, प्रत्येक व्यक्ती निराळा असल्या कारणानं त्या त्या पद्धतीनं तो जन्माला आलेला आहे आणि त्याच पद्धतीनं सगळ्या गोष्टी घडणार आहे. लेकरं बाळं हे तुमची जरी असली पण तुमच्याद्वारे जन्माला आलेली आहे, ती तुमची नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं ती अशीच झाली पाहिजे, ती तशीच झाली पाहिजे, आणि तशी झाली तरच नाव वरती होईल आणि अशी नाही झाली तर नाव खाली नाही. रामकृष्ण आले गेले त्याहून जग कावस पडले. त्याच्यामुळं आपलंही नाव मिटणार आहे. म्हणून आपला आपण करावा उद्धार. आपला उद्धार करण्यासाठी आपण तयारीत राहा. आपला उद्धार करण्यासाठी तुम्ही सगळेजण आता इथे शंभर लोक आले, आपला उद्धार करण्यासाठी आले. पण इथूनही आता जेवण करून जे जातील, थोडंफार बुंदीचा प्रसाद घेतील, शिऱ्याचा प्रसाद घेतील, घरच्यांना देतील, हे तुला प्रसाद आणला, त्यांनी काय भेटणार आहे त्याला? त्याच्यासाठी तो शिराच आहे, तो त्याच्यासाठी प्रसाद होऊ शकत नाही. असं फुकट तर कुठेही भारी भेटतं ना. घरी आता तुम्ही दहा किलोचा शिरा शिजवा आणि त्याला देवासमोर ठेवला आणि त्याला प्रसाद करा, जमेल का? नाही जमणार. प्रसाद त्याला म्हणत असतात की ज्या प्रसादाने ज्या प्रसादाला परमात्म्याने ग्रहण केलं, ज्या प्रसादावरती साधू संतांची नजर पडली, ज्या प्रसादाला परमात्म्याने प्रसन्नतेनं स्वीकार केलं, तो प्रसन्न झालेला प्रसाद ती वस्तू प्रसाद. प्रसन्न चेतसो ह्या बुद्धी पर्यवतिष्ठते. श्रीमद भगवद्गीता सांगते की जी बुद्धीचं परिवर्तन करते, मनाचं स्नेहत्व टिकवते, मनामध्ये ओलावा आणतो, तो प्रसाद. तसा प्रसाद असला पाहिजे. आणि प्रसादही तीन बोटामध्ये चार बोटामध्ये सामावेल का? भला किलोभर प्रसाद खाला आणि आपण पुण्य पावन झालो असं काहीही होत नाही. लोक बऱ्याचशा तीर्थस्थळांवरती जातात आणि त्या तीर्थस्थळांवरती गेल्यानंतर जाळीच्या देवाला जातात बरीचशी माणसं. त्या जाळीच्या देवाला गेल्यानंतर बाहेरूनच तिथून रेवड्या घेतात आणि घरी घेऊन येतात जाळीच्या देवाचा प्रसाद. त्याला जाळीच्या देवाचा प्रसाद हे तुम्ही नाव दिलं, पण तो जाळीच्या देवाचा प्रसाद नाही, तो त्या रेवडीवाल्याचा प्रसाद आहे. त्या रेवडीवाल्याने तुम्हाला पन्नास रुपये शंभर रुपये घेऊन दिलं. प्रसाद कसा म्हणता येईल? त्या रेवडीला, त्या प्रसादाला तुम्ही देवाच्या जवळ घेऊन जायचं होतं, तिथं त्याला संकल्प सोडायचा होता आणि मग तो घरी घेऊन जायचा होता. ही पद्धत आहे. पण नाही, आपल्याला आपल्या ढोबळ मानाने ज्या ज्या गोष्टी सुविधाजनक जमतील. पंढरपूरचे यात्रेकरू पंढरपूरला जातात, मस्तपैकी पंधरा दिवस यात्रेमध्ये जातात वारकरी, मग सगळे जातात तिथं आनंद घेतात, सगळे पंधरा दिवस ते कंटाळत नाही बरं का.
बरं का, लक्षात घ्या धर्म कसा आहे आपला आणि मग धर्माची फळं आपल्याला का मिळत नाही त्याच्यावरती मी प्रहार करतोय. मी सगळ्या समाजामध्ये जात असतो, सगळी लोकं, अन्य लोकही बरीचशी प्रवचन घेतात, त्यांनाही मी हीच गोष्ट सांगत असतो की बाबांनो, जो बेगडी धर्म करताय ना तो बेगडी धर्म थांबवा. मग तो बेगडी एखादा महानुभाव उपदेशी असेल तोही चुकीचाच आहे, एखादा गळामध्ये बोरा एवढ्या माळा घालून कपाळाला गंध लावणारही असेल, पण तोही जर धर्म आचरण करत नसेल, बगल में छोरी आणि मुंह में राम, काही कामाचं नाही. वाईट कृत्य जर होत असतील तर ते काही कामाचं नाही. तीही माणसं पंधरा दिवस जातात यात्रेमध्ये, तिथं पंधरा दिवस आनंदामध्ये राहतात, सकाळ संध्याकाळ नसतपैकी सगळं व्यवस्थित असतं, पण तिथं पोहोचल्यानंतर घाई होते बरं का, तिथं पोहोचल्यानंतर घाई होते. मग चला, त्याला काय होतं, पायरीचं दर्शन घेतलं निघाले वापस, कळसाचं दर्शन घेतलं निघाले वापस, याला कुठला धर्म म्हणता येईल? ठीक आहे, संतांनी काही सोयी तुमच्यासाठी करून ठेवल्या, सांगितल्या. अरे पण पंधरा दिवसापासून तू मुंग्या तुडवत किडे माकोडे मारत तिथपर्यंत जर पोहोचलाय तर आणखी पंधरा तासांनी तुझं काय जाणार आहे? गाभाऱ्यापर्यंत जा, दर्शन घे, त्याला भेट. तुझ्यासाठी मी दोनशे चारशे किलोमीटरपासून आलोय, जरा भेट, त्याच्या गळ्यामध्ये जरा बघ, हात त्याच्या पायापर्यंत पोहोचव आणि मग घरी ये, तर तुझं जीवन पुण्य पावन झालं म्हणायचं. पंधरा दिवस तू घर खोडून सोडून जरी राहिला, पण सकाळ संध्याकाळ उसाला पाणी गेलं का तांबट्याला भरलं का, हा जर तुझा फोन घरी जात असेल तर तुझी वारी फक्त एरझार आहे, त्याला वारी नाही म्हटलं जाणार. ही पदयात्रा ती कधीच पदयात्रा आणि पावन यात्रा होऊ शकत नाही. ही फक्त पायपीट आहे, ही फक्त पायपीट आहे. जनावरांच्या मागं सुद्धा तुम्ही जाता ना, पण त्याला पदयात्रा नाही म्हटल्या जाणार. का नाही म्हटल्या जाणार? ध्येय सुंदर नाही आहे, ध्येय चांगलं नाही आहे, ध्येय देवापर्यंतच नाही आहे. मग देवापर्यंत जायचं ना तर तिथं गेल्यानंतर असं वाटलं पाहिजे, असं वाटलंच पाहिजे. पाठीमागच्या एका पदयात्रेत तुम्ही कोणीतरी असाल तेव्हा मी निरूपण केलं होतं, तुमच्या इकडचीच पदयात्रा एक जाते ना, कुठंतरी शिंदेला का पळशाला आली होती, आली होती ना, हां, तिथं तिथं निरूपण केलं होतं मी की पदयात्रेमध्ये अशा भावनेनं अशा अंतकरणातून जायला पाहिजे की जाळीच्या देवाच्या उंबरठ्यावरती गेलं, गेटमध्ये गेलं तर तिथं गेल्यानंतर जेव्हा त्या जाळीच्या देवाचा कळस दिसेल ना तेव्हा असं वाटलं पाहिजे की अंतर गाभाऱ्यातली जी मूर्ती आहे ती मूर्ती उठून बाहेर येते आणि येऊन आपल्या पदयात्रेला भेटते, आपल्याला कवळी मारते, आलिंगन देते. आणि आपल्याला खऱ्या अर्थानं जर आपण एवढं पाचशे किलोमीटरहून गेले तर त्या देवाला सुद्धा अर्थता वाटलेली, उत्कटता वाढलेली आहे आणि तो सुद्धा गाभाऱ्यातून निघून आपल्याला भेटायला येतो. अशा पद्धतीनं ती पदयात्रा झाली पाहिजे. पायपीट करण्यामध्ये काही अर्थ नाही. म्हणून श्री चक्रपाणी महाराजांचं जे चरित्र आहे ना, ते चक्रपाणी महाराजांचं चरित्र तुम्ही ऐकत असताना तीन शुद्धता महत्त्वाच्या मी तुम्हाला सांगतोय. एक मानसिक स्वच्छता महत्त्वाची आहे, दुसरी कायिक शाब्दिक स्वच्छता महत्त्वाची. शब्द सुंदर बोलावे, सुवाच्य बोलावे, दुसऱ्याचं अंतकरण दुखल असं नाही बोललं पाहिजे. देव म्हणतात की अरे एखाद्याचा हात कापला ना एवढं एवढं पाप नाही, एखाद्याचा पाय कापला थोबाडीत मारली एवढं पाप नाही, पण वर्म स्पर्शे नरक. एखाद्याचं वर्म जर दुखवलं, अरे एखाद्याचा पाय जन्मताच लंगडा आहे, आता त्याला लंगडं म्हणून हिनवण्यात काय अर्थ आहे का हो?
तुम्ही त्याच्या जखमेवरती वारंवार जर मीठ टाकत असाल तर तुमचंही एक दिवस ते कर्म अशा पद्धतीनं फिरून येईल, फिरून येईल, फिरून येईल. मग त्याचा जर एक लंगडा असेल ना, एकच त्याच्या हातामध्ये कुबडी असेल ना, तुम्हाला उचलायला दोन दोन माणसं लागतील. असे कर्म रिटर्न फिरून येत असतात. कर्माला पेरणारे आपण आहोत, कर्माला पेरणारे आपण आहोत. म्हणून ते कर्म पेरत असताना दुसरी स्वच्छता सांगितली की ती स्वच्छता वाणीची असली पाहिजे. आणि तिसरी स्वच्छता कायिक अस शारीरिक असली पाहिजे. शारीरिक स्वच्छता म्हणजे काय, की जे तुम्ही करताना ते चांगलं असलं पाहिजे. यत करोशी, जे तुम्ही करता ते सुंदर असलं पाहिजे. यदस्नाशी, जे तुम्ही खाता ते चांगलं असलं पाहिजे.